अरे देवा, अखेर त्या दोघांचा मृत्यूच. त्या कर्मचाऱ्यासह वाचवणाऱ्याचाही मृत्यू. संगमनेर शहर परिसर शोकाकुल. तर मृत्यूच्या नातेवाईकांसह राजकीय पक्ष संघटना आक्रमक. मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाल्याशिवाय अंत्यविधी करणार नाही. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
संगमनेरमध्ये गटार साफ करताना दोघा तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. दोषींवर कारवाईच्या मागणीसाठी नातेवाईक आक्रमक, राजकीय नेतेही घटनास्थळी. संगमनेर, दहा जुलै दोन हजार पंचवीस. संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोड येथील एस टी पी मलनिस्सारण प्रक्रिया केंद्राजवळील गटार साफ करत असताना विषारी वायूमुळे गुदमरून अतुल रतन पवार व एकोणीस, राहा संजय गांधीनगर वडारवाडी या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी दहा जुलै सकाळी घडली. अतुलला वाचवण्यासाठी गटारात उतरलेले प्रकाश वसंत कोटकर आणि रियाज जावेद पिंजारी हे दोन युवकही बेशुद्ध अवस्थेत आढळले असून त्यांना तातडीने कुटे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. प्रकाश वसंत कोटकर यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. तर रियाज जावेद पिंजारी ज्याच्या सायंकाळी मृत्यू झाल्याची घटना घडली, या घटनेमुळे संगमनेर शहरात खळबळ उडाली आहे. अतुलच्या मृत्यूची बातमी कळताच त्याचे नातेवाईक, परिसरातील नागरिक आणि विविध राजकीय पक्षांचे नेते कोल्हेवाडी रोडवर घटनास्थळी जमा झाले. भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष श्रीराम गणपुले, राहुल भोईर, शिवसेनेचे मझर शेख, जावेद शेख, मुजम्मिल उर्फ गुड्डू इंजिनियर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख अमर कतारी, उपशहर प्रमुख इम्तियाज शेख, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगरसेवक नूर मोहम्मद शेख, आरिफ देशमुख, रिजवान मंत्री, मुजीब खान उर्फ लालाभाई, एस टी पी जागा स्थलांतर कृती समितीचे जमीर शेख उर्फ बाबू पाकिजा, नईम शेख आणि फिरोज खान आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. दोषींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. मयत अतुलच्या कुटुंबियांनी आणि जखमींच्या नातेवाईकांनी तीव्र संताप व्यक्त करत जोपर्यंत संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका घेतली आहे. संगमनेर नगरपालिकेच्या भूमिगत गटार अभियानाला कर्मचाऱ्यांनी आणि नागरिकांनी आपला जीव देऊन पूर्ण करायचे आहे की काय, असा संतप्त सवाल उपस्थित करत पालिकेच्या गलथान कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. गटार साफसफाईच्या कामात सुरक्षेचे उपाययोजना का केली नाही असा जाब नातेवाईक प्रशासनाला विचारत आहेत. सध्या घटनास्थळी तणावाचे वातावरण असून पोलीस नातेवाईकांशी चर्चा करत आहेत. गुन्हा दाखल करण्याच्या मागणीवर नातेवाईक ठाम असल्याने पुढील कार्यवाही काय होते याचकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर बाळासाहेब थोरात एसटीपी प्लांट त्याच ठिकाणी होणाऱ्या या भूमिकेवर ठाम असल्याचे त्यांच्याच पक्षातील अल्पसंख्याक शहराध्यक्ष यांनी एका वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध दिले होते. तर आमदार खताळ यांनी एसटीपी प्लांट हटवण्याच्या ठाम भूमिका सर्व माध्यमांसमोर मांडली होती. या त्यामुळे एकंदरीत आमदार अमोल कासार यांच्या भूमिकेमुळे संगमनेरच्या जनतेला दिलासा मिळाला जरी असेल तरी मात्र आजच्या घटनेतून संगमनेर नगरपालिका व मागील सत्ताधारी पक्ष यातून काय निर्णय घेतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत त्यांचे नातेवाईक, विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांनी काय भूमिका मांडली बघा सविस्तर.
संगमनेर शहरातलं एस टी पी आणि भूमिगत गटार योजना ही सगळ्यात वादग्रस्त आणि सगळ्यात नॉन टेक्निकल योजना आहे असं आमचं मत आहे. यापूर्वी त्या सगळ्या एस टी पी प्लॅन्टच्या आजूबाजूला लोकांनी आंदोलन केलं होतं, याच्यामुळे प्रदूषण होईल, आमच्या जीविताला धोका होईल. त्यावेळेला मोठमोठ्या गप्पा हाकल्या गेल्या, जीविताला धोका होत नाही किंवा एस टी पी चांगला आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला, लोकांच्या विरोधामुळे तो स्थगित झाला. आज त्या एस टी पीच्या दुष्परिणामांचं सगळ्यात मोठं उदाहरण महाराष्ट्र संगमनेरातल्या जनतेच्या समोर आलेलं आहे की त्या एस टी पीसाठी आणि जातपातीच्या पलीकडे गरीब गरिबाच्या मदतीला जातो, पण ठेकेदार कष्टकऱ्याच्या मागं कधी उभे राहत नाही. फाय स्टार ऑफिसेसमध्ये बसतात आणि बंद काचाच्या ए सी गाड्यातून हिंडतात. काम करणारा जो कामगार आहे तो कशा परिस्थितीत काम करतो? माझं असं म्हणणं आहे, या ठेकेदारांना एकदा येऊन त्यांनाही चेंबरमध्ये उतरवलं पाहिजे बिगर सेफ्टी. म्हणजे आपण कोणाकडून काम करून घेतो आणि त्याची माणसासारखी वागणूक त्याला देतो का जनावरासारखी देतो हे त्यांनाही कळालं पाहिजे. तेव्हा मागणी जी आत्ता प्रकाशनी केली संगमनेरातल्या, मी याच्यात राजकारण आणत नाही, सगळ्या जनतेची मागणी आहे शहरात की एक तरणाताटा घराचा घरातला एकुलता एक करता मुलगा गेला, दुसरा वाचवायला गेलेला सिरियस तरुण मुलं अशा पद्धतीने जायला जे जबाबदार आहेत, तो मेन ठेकेदार असेल, सब कॉन्ट्रॅक्टर असेल. आता आम्ही पी आय साहेबांशी चर्चा केलेली आहे, प्रकाशनी सांगितलं तसं लोकांच्या ज्यांच्या घरातलं मूल गेलं त्यांच्या भावना अत्यंत चिडलेल्या आहेत. त्यांचं तर म्हणणं आहे की आम्ही विधी करणार नाही पुढचे गुन्हा दाखल झाल्याशिवाय, पण सगळं गावही वाट पाहत आहे की त्या गेलेल्या जीवाला आणि जो अत्यवस्थ आहे तो लवकर बरा व्हावा, पण त्यालाही न्याय मिळाला पाहिजे. आणि याच्यात कुठल्याही सेफ्टीशिवाय, कामगारांची काळजी न घेता आणि टेंडरमधल्या कंडिशनशिवाय कोणी काम करत असेल किंवा करून घेत असेल बळजबरीने किरकोळ मजुरीच्या आशेवर राबणाऱ्या माणसाकडून, तर त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी सगळ्या संगमनेरातल्या तमाम जनतेच्या वतीने मी करतो. याच्यात कुठलंही राजकारण नाही. ज्याची चूक आहे आणि ज्याचा दोष आहे, ज्या दोषामुळे एक जीव गेला, दुसऱ्या जीवाला धोका निर्माण झाला, तिसरा जीव थोडक्यात वाचला, त्यात गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशी आमची मागणी आहे. ती मागणी आम्ही पी आय साहेबांच्या कानावर घातली आहे, त्यांचं आणि सीओचं बोलणं करून दिलेलं आहे. टेंडरमधली जी कंडिशन असेल सेफ्टीची त्याच्या कॉपी मागायला सांगितलेले आहे. त्या कॉपीप्रमाणे जर दोष जो दोष आहे त्या दोषासाठी गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी.
संजय गांधीनगर परिसरातील एक युवक सकाळीच त्या गटारच्या कामाला गेला एस टी पीच्या आणि त्याचा त्या काम करत असताना म्हणजे त्यांनी जवळजवळ निम्म काम केलं आणि त्याला अजून खाली उतरवण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्याला सेफ्टीची कोणती व्यवस्था केलेली नव्हती आणि त्या सेफ्टीची व्यवस्था नसल्यामुळं त्याचा श्वास गुदमरून तो त्या ठिकाणी मरण पावला. त्याला प्राथमिक कुठे हॉस्पिटलला नेलं, त्यानंतर आता पोस्टमॉर्टमसाठी नेलं. तर या त्याच्या सगळ्या घरच्यांची मागणी ही मागणी काय आमची नाही, आमच्या कोणी एकाची मागणी नाही, ही सर्व परिसरातील नागरिकांची मागणी आणि संगमनेरकरांची मागणी आहे की संबंधित जे जे लोकांनी निष्काळजीपणा केलेला आहे त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्यात तो कॉन्ट्रॅक्टर असो किंवा संबंधित अधिकारी असो, कोणालाही सोडू नये, सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत जे प्रेत आहे ते ताब्यात घेतलं जाणार नाही, त्याच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार नाही. ही आमच्या सर्वांचं म्हणणं आहे, एवढंच म्हणणं आहे. आपणही सगळ्यांनी आमच्या ह्या हे ही गोष्ट सर्वांपर्यंत पोहोचवावी ही विनंती करतो.
अतुल रतन अतुल रतन पवार यांनी आणि ते दोघांनी ना, तो आणि मामा हे दोघांनी ते ठेकेदारनी आपले आसफ असं काय ना आसपाक शेख आसपाक शेखनी यांनी यांना बोलवलं, त्या गटरीचं साफ करायला लावलं. त्या मुलाला सेफ्टी न देता त्या मुलाला काय केलं, डायरेक्ट गटरीत उतरलं. त्या ते मुलगा उतरला, तो मुलगा काही बाहेर निघाला नाही. तो मुलगा नाही निघाला म्हणे तो दोघांना त्यांनी एकट्याला परत बघायला लावलं, तो उतर, त्यांनी काही निघाला नाही, मग तो बी गेला. आणि तो तिसऱ्यांदा तो गेला होता, तोही गेला तिसऱ्यांदा तो मुलगा. तो तिघ तिघही खाली गेले होते दोघं, एकटा एकटा आहे ना, तो एक जण पहिला गेला, तिसरा गेलेला तो निघाला. आणि ते दोघं जण म्हणजे एक जण गेला, एक जण कुठे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, असं जास्त सिरियस आहे तो बी. आणि आसपास शेखला आहे ना, म्हणजे शिक्षा तर व्हायला पाहिजे. आणि त्यांच्यावर आहे ना जे ठेकेदार आहे ना मेन, जे हरीम कातुरे साहेब यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कारण यांनी आहे ना न काही करता पंचवीस तीस फूट खोदून ठेवले ते खड्डा, पूर्ण काही सेफ्टी नाही, काही नाही, त्याला जाळी नाही बसवले, काही नाही बसवले. ते माणूस पडल्यावर जाळीत जाईन भो, जाळीतून आपल्याला वाचवता येईल, हे काहीच केलेलं नाही. डायरेक्ट माणूस गेल्यावर डायरेक्ट खाली जात आहे, पण ऑक्सिजन काही भेटत नाही त्याला. कारण नाही भेटल्यामुळे ना माणूस जाऊ शकतो. आणि त्याला एकदम झाप ते ढाकण जे उघडायला गेलं तर तो माणूस म्हणजे डायरेक्ट फोडून घेतो ते माणूस, एवढं भयंकर आहे तो. शंभर हा वाप तयार होतं.
वाप तर
हे यांना यांच्यावर दोघं तिघांवर गुन्हा दाखलच व्हायला पाहिजे. आम्ही त्या बोर्ड बॉडीला आम्ही जे याला आपल्या आपल्या यांना ग्रा ग्रामीण सर सरकार हॉस्पिटलमध्ये तिथं हे केले, जोपर्यंत न्याय भेटेल तोपर्यंत आम्ही बॉडीला हात लावणार नाही. हे यांना दा गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे यांच्यावर. ते पोरं नेमकं शिर्डीला गेले होते, शिर्डीला जाताना ते पायी पायी गेले. दुपारून त्यांना न जेवता त्यांनी आसपास शेखनी बोलून घेतला त्यांना का तुम्ही असं असं काम.
अध्यक्ष, कारवाई तुम्ही बोलते बरोबर आहे, पण कारवाई असं की त्यांना जे आहे कंत्राटदार त्यांना इथं बोलून घ्या, त्यांना साहेबांसमोर शिवी अधिकारी सगळ्यांना बोलून घ्या. हेच कंत्राटदार शिवाला बी बोलून घ्या इथं.
सगळ्यांना बोलून घ्या. ज्यांच्याकडे मेन कॉन्ट्रॅक्ट होतं ना साहेब, एस टी पी बनवण्यापासून, एस टी पी ज्यांनी बनवलं होतं त्यापासून ते एस टी पी लाईन खोदेपासून ज्याच्या ज्याच्या कॉन्ट्रॅक्ट आहे ना त्यांना सगळ्यांना बोलून घ्या. मी एस टी पी कृती समितीचा सदस्य म्हणून म्हणतोय का एस टी पी मला पण जे जे आहे ना त्याच्यामध्ये त्यांच्या सर्वांवर कारवाई करा.
कोल्हेवाडी
एस टी ची लाईन आहे.
भुयारी गटर.
भुयारी गटारीचा विषय.
एसटीपी ची लाईन आहे.
एसटीपी लाईनलाच
एसटीपी लाईनच घडलेलं आहे. जे एसटीपी
अरे ते भुयारी गटर आहे, ते अख्ख्या गावातून गटर तिकडे गेले.
साहेब, साहेब, ओ साहेब, भुयारी गटरला माणसाची भूताची परवानगी नाही काढायची. कशाची परवानगी ती?
बरोबर आहे. एसटीपी ला जे मेन मेन आहे ना साहेब, कोण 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 कोणाकडे कॉन्ट्रॅक्ट आहे, कोणाकडे काय नाही, ते सगळ्यांना बोलून घ्या.
साहेब, ऐका ना, ते गटर आहे ना, कातुरे साहेबांना गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
सगळ्यांवर जे जे आहे ना त्याच्यामध्ये एसटीपी काम ज्याच्या ज्याच्याकडे आहे ना त्याच्यावर सगळ्यांवर गुन्हा दाखल व्हायला
बांधताना पहिला विचार करायला पाहिजे होता, कसं होतं काय होतं.
ते खाली फक्त खालचेच contract.